SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ता आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत तो सध्याची जी सिच्युएशन आहे त्याच्यावर आधारित आहे. सिच्युएशन म्हणजेच काय की माझ्याकडे येणारे जे काही स्टुडंट्स आहेत ते MPSCची जी टायपिंगची स्किल आहे त्याची प्रॅक्टिस करण्यासाठी ते येतात ते आणि त्यांना पडलेले जे प्रश्न आहेत तसेच प्रश्न अनेकांनाही पडले असतील, म्हणून हा व्हिडिओ जो आहे तो आपण आज इथे बनवणार आहोत आणि त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. काही दिवसापूर्वीच, काही दिवसापूर्वी नाही म्हणू शकत आहे, काही महिन्यापूर्वी क्लेरिकलची एक्झाम झाली होती MPSCची. त्याची प्रिलिमरी झाली, त्याच्यानंतर आता त्याची मेन एक्झाम झाली, मेन एक्झामनंतर त्याची आन्सर कीसुद्धा आलेली आहे. आणि जशी आन्सर कीच्या अगोदर काही विद्यार्थी माझ्याकडे प्रॅक्टिससाठी येत होते, पण काही जे विद्यार्थी होते ते आन्सर की आल्यानंतर आलेले आहेत. म्हणजे त्यांनी त्यांचे मार्क्स वगैरे चेक केले आणि मग त्यांनी आता ठरवलं की आपलं सिलेक्शन होईल आणि आपण आता प्रॅक्टिस करायला म्हणजे टायपिंग स्पीड जो आहे तो कव्हर करायला आपण आता सुरुवात केली पाहिजे. तर त्यांनासुद्धा हे काही प्रश्न पडलेले आहेत, तर ते प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला येणारी जी काही टेस्ट आहे किंवा येणारे जो काही तुमच्या लाईफमध्ये जो काही चॅलेंज आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे पार पाडू शकता. ओके, चला तर मग आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. MPSCची जी टायपिंग स्किलची जी टेस्ट आहे ती म्हणजे याच्या दोन विभागामध्ये आहे. पहिली जी टेस्ट आहे ती तुमची इंग्लिशची टेस्ट आहे, म्हणजे इंग्लिश भाषा 40 मतलब म्हणजेच त्याच्यामध्ये 40 वर्ड्स पर मिनिट, म्हणजेच काय की तुम्हाला जो पॅसेज येणार आहे, ॲक्च्युली हे जे काही 40 WPM किंवा 30 WPM हे मी मुद्दामहून तिथे टाकलेलं आहे. ॲक्च्युली तुम्हाला जो काही पॅसेज येणार आहे तो तुम्हाला 7 मिनिटामध्ये नाही तर तो तुम्हाला 10 मिनिटामध्ये कव्हर करायचा आहे. करेक्ट? तुम्ही जर PDF जर वाचली जर असेल तर तुम्हाला हा पॉईंट समजून जाईल, पण इथे मी तुम्हाला थोडं सोप्या भाषेमध्ये आणि तुमचं कन्फ्युजन क्लिअर व्हावं म्हणून मी इथे लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जो नॉर्मली जेव्हा मुलं टायपिंगची एक्झाम देतात तर टायपिंगची एक्झाम देत असताना जे मराठीवाले म्हणजे 30चा स्पीड असतो, 40चा स्पीड असतो हे माहितीच असेल तुम्हाला. तर मग त्यांना जो पॅसेज येतो तो तुम्हाला म्हणजे त्यांना तो 7 मिनिटामध्ये कव्हर करायचा असतो. मग भले तो 30चा असू दे, 30 स्पीडचा किंवा 40 स्पीडचा, तर त्यांना 7 मिनिटामध्ये कव्हर करायचा असतो. तर तोच पॅसेज तुम्हा लोकांना एक्झामसाठी तो तुम्हाला 10 मिनिटामध्ये कव्हर करायचा आहे. ओके, तर मग आता दोन विभागामध्ये तुमची परीक्षा होणार आहे, एक मराठी आणि एक इंग्लिश. तर जर मराठीची जी काही टेस्ट आहे ते 30च्या स्पीडवर तुमची घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 1500 की स्ट्रोक पॅसेज असणार आहे. म्हणजे ते जे की स्ट्रोक्स असतील तुमचे बटन जे आहे त्याचा स्ट्रोक जो आहे तो किती पाहिजे तुम्हाला 1500चा. ओके, म्हणजे टोटल त्याच्यामध्ये तुम्हाला 10 मिनिटामध्ये 300 वर्ड्स टाईप करायचे आहेत. तर तुम्हाला ते 270 वर्ड्स तुमचे करेक्ट आले पाहिजेत आणि 30 वर्ड्स तुमचे चुकले तरी हरकत नाही.
ओके, त्याचनंतर तुमचा इंग्लिश आहे. इंग्लिश हा जो विषय आहे त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे 40चा पॅसेज येणार आहे. जसा मराठीचा जसा 30चा पॅसेज येणार आहे तसं इंग्लिश जे आहे त्यांना 40चा पॅसेज येणार आहे. आणि 40च्या पॅसेजमध्ये तुम्हाला 2000 कीस्ट्रोकचं असणार आहेत तुम्हाला, तर ते शब्द तुमचे कमी जास्तही होऊ शकतात, ते इंग्लिश आहे म्हणजे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 400 शब्दांचा तो पॅसेज असेल, त्याच्यामध्ये तुमचे 360 शब्द जे आहेत ते तुमचे काय आले पाहिजेत, बरोबर आले पाहिजेत. ओके, कायम लक्षात ठेवू द्या, राखीव गट आणि अराखीव गट यांच्यासाठी तुम्हाला ॲक्युरेसीची एक तुम्हाला पर्सेंटेज लेवल दिलेली असते. ती पर्सेंटेज जे आहे ते तुम्ही मात्र प्रॉपर फॉलो करायला पाहिजे. बाकी तुम्ही काही नाही लक्षात ठेवलं तरी फक्त एवढं लक्षात ठेवा की तुमच्यासमोर असलेला पॅसेज तुम्हाला जास्तीत जास्त करेक्ट वर्ड तुम्हाला टाईप करायचे आहेत, मग तुम्ही पास होण्यापासून तुम्हाला कोणीही म्हणजे थांबवू शकत नाही आहे. ओके, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर तुमची जी एक्झाम घेतली जाणार आहे, तुमच्या मनामध्ये खूप भीती असणार, ऑब्व्हियसली मी समजू शकते, तुम्हीच काय कोणीही जरी असेल तरी एक्झाम म्हटलं म्हणजे भीती वाटतेच. आणि आता ही जी एक्झाम आहे, ह्या एक्झाम हे तुमचा शेवटचा चान्स आहे. एकदा जर तुम्ही स्किल टेस्टमध्ये जर तुम्ही नापास जर होता ते, तर तुम्हाला पुन्हा नव्याने म्हणजे झिरोपासून तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे पुन्हा ते जे आहे ते पुन्हा तुम्हाला प्री द्यायची आहे, पुन्हा तुम्हाला मेन एक्झाम द्यायची आणि पुन्हा तुमच्यासाठी ठरलेलीच आहे तुमची स्किल टेस्ट. ओके, तर त्याच्यामुळे हे काही जे तुमच्या आता जे काही येणारे तुमच्यासाठी जे काही महिने आहेत ते तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही थोडी तुमची मनातली भीती काढून टाका आणि जो पॅटर्न आहे तो फक्त व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. जेव्हा तुम्ही तिथे एक्झामसाठी जाणार आहात, हा तिथे गेल्यानंतर तुम्हाला ही अशा पद्धतीची एक्झाम तिथे होणार आहे. तर तुम्ही तिथे गेल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला 5 मिनिटाची कीबोर्ड टेस्ट दिली जाणार आहे. ओके, लक्षात असू द्या. आता 5 मिनिटाची जी कीबोर्ड टेस्ट आहे ती कशासाठी असणार आहे की जेणेकरून तुम्ही तिथे पोहोचल्यानंतर साहजिकच दडपण असणार तुम्हाला एक्झामचं, आणि ते थोडंफार जे दडपण आहे ते तुमचं कुठेतरी कमी करावं म्हणून ह्या काही ज्या स्टेप्स आहेत त्या तुमच्यासाठी ठेवलेल्या असतात ते. आता ह्या ज्या स्टेप्स आहेत हा याचा जो रेफरन्स आहे तो आपण काय म्हणजे मागचे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी ही एक्झाम दिलेली आहे आपण त्यांच्याकडनं घेऊन आणि तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर मग हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर थोडंफार तरी तुमचं दडपण कमी होईल, प्लस तुम्हाला मदतही होईल. आणि बाय चान्स जर समजा जर तुमच्याकडनं ह्या गोष्टी जर फॉलो जर नाही जर झाल्या तर काळजी नका करू, मिळतं जुळतं याच्याशी तुमचं नक्कीच तुमचा एक्झाम पॅटर्न असणार आहे. ओके, कारण कसं गव्हर्नमेंट आहे ते कधी कुठे काही ना काही नियम चेंज करत राहतात ते. पण तुमची पहिली जी असणार आहे ती 5 मिनिटाची कीबोर्डची टेस्ट असणार आहे, जेणेकरून तुम्हाला तो कीबोर्ड कळला पाहिजे, कुठलं बटन कुठे. आता इंग्लिशवाल्यांचा तर तसा प्रॉब्लेम नाही आहे, पण मराठीवाल्यांचा मात्र होऊ शकतो. कधी कधी फॉन्टमध्ये वगैरे चेंजेस किंवा कधी कधी बटन मागे पुढे वगैरे असेल तर कुठल्या बटनावर म्हणजे कुठल्या अक्षरावर कुठला मराठीचा अक्षर आहे हे तुम्हाला समजण्यासाठी तुम्हाला ते 5 मिनटं दिले असतील. किंवा कीबोर्डमध्ये जर काही जर प्रॉब्लेम जर असेल तर तोही तुम्ही समजून घ्या. तुम्ही तिथे बसण्यासाठी कम्फर्टेबल वगैरे नसाल किंवा काहीही तुम्हाला जर अडचण जर येत जर असेल तर तिथे जे कोणी ऑब्झर्वर असणार त्यांना तुम्ही सांगा की इथे असा असा प्रॉब्लेम आहे. हे तुमचे 5 मिनटं. त्याच्यानंतरचा पुढचे जे 10 मिनटं असणार तो तुम्हाला टोटली ब्रेक असणार. तुम्ही स्वतःला रिलॅक्स करा, कारण एक्झाम आहे, तुम्ही रिलॅक्स, स्वतःचं मन, मेंदू, शरीर शांत राहणं तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतरचं पुढचं जे असेल ते तुम्हाला 10 मिनटाची तुमची मॉक टेस्ट असेल. आता मॉक टेस्ट म्हणजेच काय की त्या टेस्टमध्ये, त्या 10 मिनटाच्या टेस्टमध्ये तुम्हाला जसा तुमच्या एक्झामला पॅसेज येणार आहे 10 मिनटाचा, तसाच तुम्हाला तो पॅसेज तुम्हाला टाईप करायला देणार आहे. हे खूप चांगलं आहे तुमच्यासाठी, कारण ह्या 10 मिनटामध्ये तुम्हाला स्वतःला कळून जाईल की माझं 10 मिनटामध्ये किती टायपिंग होते किंवा तुमच्या त्या कीबोर्डची तुम्हाला सवय होऊन जाईल आणि नक्कीच ह्या 10 मिनटामध्ये तुमची भीतीसुद्धा दूर होऊन जाईल. इथेच तुम्हाला समजेल आणि त्याच्यासमोर तुमचं लगेच कळेल पण की 10 मिनिटामध्ये मी किती टाईप केलं, किती करेक्ट टाईप केलं. नुसतं टाईप करणं लक्षात असू द्या, नुसतं टाईप करणं इम्पॉर्टंट नाही आहे, तर तुमची ॲक्युरेसीसुद्धा इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही टाईप केलेलं तुम्हाला 100च्या 100% बरोबर आलं पाहिजे, एवढी तुम्ही प्रॅक्टिस ठेवा. मग त्याच्यामधून तुमचे 10% जरी चुकले तरी हरकत नाही, 90% तर बरोबर असणार ना, हे मात्र लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ही 10 मिनिटाची तुमची मॉक टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा 5 मिनिटाचा ब्रेक असणार आहे आणि हा 5 मिनिटाचा ब्रेक झाल्यानंतर तुमची ही रिअल टेस्ट होणार आहे. ओके, आणि ह्या रिअल टेस्टमध्ये तुम्हाला कळून येईल की तुम्ही तुमची एक्झाम पुढे जाणार, म्हणजे तुमची जागा नक्की होणार आहे की तुम्हाला ती जागा मिळणार नाही आहे. ओके, यानंतर तर नक्कीच तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजलं असेल. त्यानंतर काही मुलांनी जे आहेत ते मला काही प्रश्न विचारलेले होते, जे मी आता तुमच्यासमोर दाखवलेले आहेत. हे प्रश्न नक्कीच तुमच्यासुद्धा मनामध्ये असतील आणि म्हणजे समजू शकते मी आत्ता जी परिस्थिती आहे तुमचा खूप गोंधळ उडालेला आहे. काही मुलांना शाश्वती होती म्हणून त्यांनी अगोदरच टायपिंगचा क्लास लावला होता, पण काही मुलांनी जेव्हा आन्सर की आलेली आहे तेव्हा त्यांनी क्लास लावलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची घाई होते. मी समजू शकते. काही काही मुलं तर माझ्याकडे 2-2 3-3 तास, काही 4-4 ताससुद्धा बसतात ते भीतीपोटी, कारण एवढी त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि एका टायपिंगच्या स्किलमुळे त्यांची मेहनत वाया नको जायला म्हणून. तर हे काही प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, मराठी टायपिंगसाठी कोणता फॉन्ट वापरावा? तर तुम्ही निवांतपणे ISM V62 जो आहे, इथे मी मेन्शनही केलेला आहे, तो तुम्ही फॉन्ट वापरायचे. त्याच्यामध्ये 2 येतात ते, एक पहिला येतो तुमचा जो आहे तो टाईपरायटर मराठी आणि दुसरा जो असतो तो रेमिंग्टन मराठी. तर तुम्हाला जो एक्झामला आहे तो रेमिंग्टन मराठी आहे. आता कधी कधी काय होतं, जर तुम्ही एखाद्या क्लासमध्ये जर गेला तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला टाईपरायटर मराठी याच्यावर तुम्हाला लेसन दिले जातात ते, तर प्लीज तुम्ही घाबरून जाऊ नका.
त्याने काहीही फरक पडणार नाही आहे. जेव्हा तुमचा पॅसेज चालू होईल, म्हणजे तुमचे लेसन कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा तुमचा पॅसेज चालू होईल तेव्हा वाटल्यास तुम्ही फॉन्ट बदलून जर तुम्ही रेमिंग्टन मराठी घेतला तरीसुद्धा चालेल. कारण टाईपरायटर मराठी आणि रेमिंग्टन मराठीमध्ये काहीही फरक नाही आहे, हार्डली 1-2 शब्दांचा फक्त फरक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भीती वाटू देऊ नका. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, किती तास सराव करावा? आता सध्या जशी सिच्युएशन आहे तर जसं मी मागाशी म्हटलं की माझ्याकडे येणारी मुलं 4-4 तास कंटिन्यू बसतात ते, पण लिटरली ते दमून जातात, मी समजू शकते. जर तुम्ही तुमच्या घरी जर तुमच्या कम्प्युटर वगैरे जर असेल तर तुम्ही वाटल्यास मग गॅप घेऊन तुम्ही त्याचा सराव करू शकता. आणि जर तुम्ही एखाद्या क्लासेसमध्ये जर तुम्ही जात असणार तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्यांना पे करावं लागणार आहे, तर त्या उद्देशाने तुम्ही तो सराव करू शकता. पण पुन्हा मी ह्या एका प्रश्नाचं तुम्हाला साधं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही जेवढाही वेळ प्रॅक्टिससाठी देता ते तेवढा वेळ तुम्ही प्रॉपर आणि प्रामाणिकपणे द्या. म्हणजे जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रॅक्टिससाठी बसला ते तर तो एक तास, फक्त तो जो एक तास आहे तो फक्त तुम्ही आणि तुमचा जो काही कम्प्युटर आणि तुमचा जो कीबोर्ड आहे फक्त तेच असायला हवं. 5 मिनटं प्रॅक्टिस केली, नंतर उठून गेलं, फोन आला म्हणून उठून गेलं, तर तुम्ही कधीही तुमचा सराव करू शकत नाही. याच्यावरच आधारित मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, वाटल्यास मी तुम्हाला आय बटनवर त्याची लिंक वगैरे देते, तुम्ही तो पहा की टायपिंगचा स्पीड म्हणजे मी माझा स्पीड कसा वाढवलेला आहे, त्याचे काही 5 नियम आहेत ते मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेले आहेत. नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओचा म्हणजे तुम्हाला ह्या ज्या गोष्टीसाठी तुम्हाला उपयोग होईल. आय बटनवर मी त्याची लिंकही देते, प्लस तुम्हाला मी त्याचा डिस्क्रिप्शनमध्येही त्याचा लिंक देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ शोधण्यामध्ये म्हणजे जास्त मेहनत नाही घ्यावी लागणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, प्रॅक्टिस क्लासमध्ये करावी की घरी? तर जर तुम्हाला तुमच्या घरी जर कम्प्युटर वगैरे जर नसेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला क्लासशिवाय पर्याय नाही आहे, तुम्ही क्लासमध्ये करू शकता. किंवा जर तुमच्या घरी जर कम्प्युटर जर असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुम्ही सराव करू शकता. ऑनलाईनसाठी ज्या साईट्स आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगून ठेवते. पुन्हा एकदा सांगेल, जेही कराल ते प्रामाणिकपणे आणि दिलेला वेळ तुम्ही तो सार्थकी घालवा, एवढंच आहे. सराव करताना चुका होऊ नये म्हणून काय करावे? आता जर तुम्ही घरी जर असणार तर तुम्हाला तुमचं चुका सांगणारं कोणी नसेल, मग तुम्हाला असेच यूट्यूबचे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला फॉलो करावे लागतील. पण जर तुम्ही एखाद्या क्लासेसमध्ये जर जाता ते तर तिथे तुम्हाला जे काही टीचर्स वगैरे असतात ते जे फॅकल्टी वगैरे असतात ते तुम्हाला मदत करतील की तुम्ही कुठल्या चुका नाही करायला पाहिजे. आणि ह्या ज्या चुका आहेत ह्या मी पुन्हा एकदा सांगेल, मी माझ्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत, प्लीज तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला याच्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कीबोर्ड कोणता वापरावा? कीबोर्ड कोणताही तुम्ही वापरू शकता, त्याच्यासाठी काहीही नसतं, कारण जेव्हा तुम्ही तिथे जाणार तेव्हा तुमच्यासमोर वेगळंच काहीतरी असेल. आता गव्हर्नमेंटचा हा जॉब आहे तर तिथे तुम्हाला जेव्हा काही गोष्टी दिल्या जाणार ऑब्व्हियसली ते आउटडेटेडच असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रिपेअर राहा.
की आता तुम्ही नवीन कोरा एखादा कीबोर्ड घेऊन आलात आणि त्या कीबोर्डवर तुम्ही स्मूथली टायपिंग करताय, पण तिथे गेल्यानंतर तसं नसणार आहे. कदाचित एखादं बटन चालतच नसेल, खूप हार्ड त्याच्या की असतील, म्हणून ह्या गोष्टीचा तुम्ही जरा विचार करून ठेवा. ओके. आणि शक्यतो जर जे मराठी टायपिंग करतात ते त्यांनी प्लीज मराठी कीवर्ड्स असलेला कीबोर्ड घेऊ नका, इंग्लिश कीवर्ड असलेलाच कीबोर्ड घ्या, की जेणेकरून तिथे गेल्यानंतर तुम्हाला मराठीचा कीबोर्ड नाही देणार आहे, ते तुम्हाला टायपिंगसाठी इंग्लिशचाच कीबोर्ड देतील. ओके. आणि जर तुम्ही एखाद्या क्लासेसमध्ये जर तुम्ही कोर्स जर करत असणार तर प्लीज I request की तुम्ही जेव्हा क्लासमध्ये जाणार तेव्हा एकच कम्प्युटर तुम्ही पकडून नका बसू. म्हणजे नाही ही माझीच जागा आहे, मी इथेच बसणार, मी इथेच कम्फर्टेबल असतो, असं करू नका. तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन जो आहे तो तुम्हाला आता सोडून द्यायचा आहे, कारण तुम्हाला कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही ॲडजस्ट होऊ शकलं पाहिजे, असं तुम्ही करा. आता उदाहरणार्थ जर तुम्ही आज एखाद्या कम्प्युटरवर बसला तर तुम्ही वाटल्यास त्यांना डिमांड करा की मॅडम आज नको, मला दुसरीकडे, किंवा सर मला दुसऱ्या कम्प्युटरवर बसायचं, की जेणेकरून तुमच्या हाताखालून सगळ्या प्रकारचे कीबोर्ड जायला पाहिजेत, की तिथे गेल्यानंतर तुम्हाला ह्याच्या गोष्टीची भीती आहे ती राहणार नाही आहे. आणि दुसरी एक गोष्ट जी मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगते जेव्हा ते एक्झामसाठी जातात तेव्हा, की तुम्ही जे आहे ते आपला जेव्हा की आपली जेव्हा टायपिंगची जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असता तर प्रॅक्टिस करत असताना एकच म्हणजे हट्ट धरून बसायचं नाही आहे की मी इथेच आहे, इथेच आहे आणि मला हेच हवं आहे, तो तुम्ही सोडून द्या आणि प्रॉपरली तुमचा जो काही टार्गेट आहे तो कंप्लीट करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा दिलेला वेळ जर सार्थकी घालवला, प्रामाणिकपणे जर प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्हाला जे काही टार्गेट तुम्हाला जो काही कंप्लीट करायचा आहे तो तुम्ही व्यवस्थित करणार. मी इथे काही तुम्हाला साईट दिलेल्या आहेत, ह्या कोणासाठी आहेत, जे ऑनलाईन प्रॅक्टिस करतात ते त्यांच्यासाठी आहे. काही साईट्स आहेत, तुम्ही गुगलवर ह्या जर तुम्ही नॉर्मली जरी म्हणजे नॉर्मली वर्ड टाईप केला टच टायपिंग तरीसुद्धा ते तिथे येऊन जाईल. टायपिंग मास्टर जरी टाईप केलं तरीसुद्धा तुम्हाला ते येऊन जाईल. साईट कशी टाकावी तर डायरेक्टली टाकलं तरी चालेल किंवा जसं मी खाली मेन्शन केलेलं आहे त्या पद्धतीने जरी तुम्ही टाकलं तरी हरकत नाही आहे. फक्त पुन्हा एकदा मी सांगेल, जेही करता जोही तुम्ही वेळ देता तो तुम्ही व्यवस्थित तिथे द्या. जेव्हा टायपिंग करत असता तेव्हा आजूबाजूच्याशी गप्पा मारण्याचं तुम्ही शक्यतो टाळा. सर्रास माझ्याकडे ह्या विद्यार्थी असं करतात आणि त्यात ते तुमचंच नुकसान होऊन बसतं, तर तसं काही करू नका, कारण ही तुमच्यासाठी शेवटची चान्स आहे. पुन्हा ही जर चान्स जर गेली तर तुम्हाला पुन्हा झिरोपासून सुरुवात करावी लागेल आणि पुन्हा नव्याने सुरुवात करणं ही गोष्ट खूप कठीण असते आणि कधीकधी आपलं मॉरलसुद्धा त्याच्याने डाऊन होतं. तर माझ्याकडनं जेवढेही विद्यार्थी ह्या MPSC skill टेस्टसाठी जे बसलेले आहेत त्यांना सगळ्यांना माझ्याकडनं आणि आपल्या क्लासकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळे विद्यार्थी पास होऊ दे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.